ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टी या महाराष्ट्रात उभी राहिली, ज्या भारतीय जनता पार्टीला खेड्यापाड्यात कोणी विचारत नव्हतं, ज्या ठाकरेमुळं भारतीय जनता पार्टीचं या महाराष्ट्रात एक उभा राहण्याचा प्रयत्न त्यांनी केला, उभे राहिले म्हणायला काही हरकत नाही. त्याच ठाकरे पुत्राच्या बळावर हे मुख्यमंत्री राहिले 5 वर्ष आणि त्याच ठाकरे पिता पुत्रावर अशा प्रकारचं कट कारस्थान मला असं वाटतं जे आपल्या मराठ्यांच्या इतिहासात होतं ना, अनाजी पंतांचं वगैरे, तसं मला वाटतं लोक बोलतात ते चुकीचं बोलत नाही. हे मला असं वाटतं जे काल परवा श्याम मानव यांनी अनिल देशमुखाविषयी बोलले, अनिल देशमुखांनी मग सत्यता सगळी सांगितली. याच्यावर मला असं वाटतं इतिहासातले अनाजी पंत जे लोक बोलतात हे काय खोटे आहे असं मला वाटत नाही.
मग आताच्या अनाजी पंत नेमके कोण?
फडणवीस.
बरं, नवीन आपल्याला पालकमंत्री मिळाले अब्दुल सत्तार, काय म्हणणं आहे तुमचं?
हो हो. जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्रातले, केंद्रात मंत्री राहिलेले आहेत, महाराष्ट्राचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्यांनी टीका केली होती 8-10 दिवसापूर्वी की सिल्लोड जे अब्दुल सत्तार निवडून येतात त्याचं पाकिस्तान झाले आणि त्याला अब्दुल सत्तार जबाबदार आहेत. मग अशी टीका अब्दुल सत्तारावर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अब्दुल सत्ताराविषयी रोज आंदोलन करतात, ईडीची इन्क्वायरी करा, सीबीआयची करा, त्यांचं काय मेडिकल कॉलेज वगैरे चुकीचं वगैरे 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 सगळं. असं असताना त्याच अब्दुल सत्तारांना राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरचं पालकमंत्रीपद दिलेलं आहे. मग भारतीय जनता पार्टी यांनी हे बघितलं पाहिजे. उघडा डोळे बघा नीट, कोणत्या तरी चॅनलचं हे आहे की डोळे उघडून बघा की कशा पद्धतीने होतं, तुमच्या म्हणण्याला किती अर्थ होतो. अब्दुल सत्तार यांना पालकमंत्री केलं हा त्यांचा पक्षाचा विषय, त्याच्याविषयी मला काही हे नाही. कोणी पालकमंत्री होतं आम्हाला काय घेणं, शेवटी आमची थोडी सत्ता आहे, त्यांची सत्ता आहे. पण मला असं वाटतं भारतीय जनता पार्टीच्या भूमिकेला कवडीची किंमत नाही हे याच्यातून स्पष्ट होतं. हे पहा, माझा कोणाशी व्यक्तिगत वाद नाहीये, ना भुमरेंशी किंवा सत्तारांशी. माझा वाद होता की विकास निधी या जिल्ह्याला देताना सगळ्या आमदारांना समान समजलं पाहिजे. चला ठीक आहे, ज्याला आपण 19-20 असं म्हणतो असं समजू शकतो. एखाद्याला 100 रुपये मिळाले तर आम्हाला 50 मिळाले, 75 मिळाले तर मी समजू शकतो. पण आम्हाला 0 आणि त्यांना 100 हे कसं सहन करू? कारण हे शेवटी जनतेच्या सगळ्या करावर हे सगळं चालतं आणि या जनते आम्ही जे निवडून आलो तिथल्या जनतेचा अधिकार आहे विकासाचा. तुम्ही याच्यात कसं राजकारण करू शकता, कमी जास्त करू शकता, पण राजकारण करू शकत नाही. म्हणून संदीपान भुमरे आणि माझे वाद झाले होते. आता अब्दुल सत्तार मला वाटतं पण काळ फार मोठा नाही, यांना काम करायला, कारण 2-3 महिन्याचा काळ आउट घटकेचे पालकमंत्री होते, फार लांबचे नाही, 1-2 महिन्याचे. आता त्याच्यात त्यांना बाकीचे त्यांचे बरेच काम असतात, त्याच्यातून त्यांना वेळ मिळेल का जनतेच्या कामाला हा माझा प्रश्न राहील, कारण त्यांचे काम वेगळे असतात. मग इथली जागा शोधणे, तिथली जागा शोधणे, तिथं हे करणं, तिथं ते करणं, कलेक्टरला दमबाजी करणं, हे त्यांचं काम असतं. आता त्याच्यातून फुरसत मिळाली आणि जिल्ह्याचा विकास त्यांनी केला तर मला असं वाटतं जिल्हा एक त्याच्या निमित्तानं जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीनं आनंद होईल. पण त्यांनी तसं नाही केलं तर त्यांना सुद्धा टोकण्याचा अधिकार आम्हालाच आहे. त्यामुळं आम्हाला टाळून म्हणजे विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांना टाळून ते जर काही करणार असेल, मला काय, मी शिवसैनिक आहे, विसरून जाऊ सगळ्या गोष्टी, काम करू जनतेसाठी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप आणि शिवसेना या दोघांचा आपसात स्पर्धा दिसते. लोकसभेच्या तिकीटावरून दिसलं, पालकमंत्र्याच्या सुद्धा रेसमध्ये होतं, पण शेवटी शिंदे सेनेलाच झुकतं माप या ठिकाणी दिलं जातं संभाजीनगर.
कसं आहे, याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, आम्ही करायची काही गरज नाही. याचा विचार भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे, कारण हे अजून कळणार नाही यांना, राज्याच्या लोकांना, फडणवीसांना, की शिंदे जाऊन दिल्लीत काय काय करतील हे यांना कळणार नाही. सगळं झाल्यानंतर यांना कळेल की शिंदेनी दिल्लीत जाऊन काय काय केलं. आम्ही ओळखतो चांगलं. आता टीका टिप्पणी करायची आणि संघटना फोडायचं पाप घ्यायचं डोक्यावर, आणि आता टीका टिप्पणी करायची आणि आता लाडका भाऊ, आता लाडकी बहीण आठवायची, म्हणजे यांच्यासारखंच आहे ना, यांच्यासारखंच आहे. निवडणुका आल्या म्हणून यांना लाडका भाऊ आठवतो, लाडकी बहीण. आता मी कुठेतरी पाहिलं की यांना काय लाडका भाऊ लाडकी बहीण कोणालाच प्रिय नाही, यांना लाडकी खुर्ची प्रिय आहे म्हणून हे लाडका भाऊ लाडकी बहीण येऊ लागले आता.
मनोज जरांगेंनी प्रेस आता घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे हे सांगितलं की देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसी मधून आरक्षण द्यायचं आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले यांनी भूमिका जाहीर करावी असे जाहीर आवाहन पुण्यात केलं होतं. मात्र त्याला विरोधी पक्षांनी साथ न देता एक पाप केलं, कारण त्यांनी साथ द्यायला पाहिजे होती असं त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं सत्ताधाऱ्यांनी गुपचूप अंधारात एक यांच्याशी भेटी घ्यायच्या कोणाशी पण आंदोलनकर्त्यांशी, आणि आम्हाला भूमिका सांगा. आमचं म्हणणं की तुमची भूमिका येऊ द्या, तुमच्या भूमिकेला सपोर्ट करायचा विरोध करायचा आम्ही ठरवू ना. तुमचीच भूमिका ठरली नाही, आमच्या भूमिकेवर चालणार आहे का? चला सांगा, आमची भूमिका 100% मान्य करणार तुम्ही सांगा, तर आम्ही तयार आहे. तुमची भूमिका एकदा सत्ताधाऱ्यांची होत्या, शेवटी सत्ताधारी निर्णय घेणारे असतात, विरोधी पक्ष निर्णय घेणारे नसतात. विरोधी पक्ष आपली भूमिका मांडत असतात.
पण मत तर मांडणं
आमचं असं मत आहे की आधी सत्ताधारी पक्षाने आपली भूमिका मांडावी, स्पष्टपणे आपल्याला असं असं करायचं आम्हाला सांगावं, आणि मग त्याला सपोर्ट करायचा, विरोध करायचा, बाजू घ्यायची, त्यातून आणखी काही मार्ग काढायचे हे आम्ही ठरवू. तर विरोधी पक्षाच्या हातात नसतं हे सगळ्या गोष्टी करणं, हे सत्ताधाऱ्यांच्या हातात असतं. फक्त कोण किती जागा लढतं याच्यापेक्षा कोण किती लढून निवडून येतं महत्वाचं आहे.
त्याच्यामुळं लोकसभेला तर त्यांचा बिनशर्त पाठिंबा होता. आता 250 जागा लढणार म्हणजे त्यांच्या मदतीसाठी लढणार, त्यांना रिवॉर्ड म्हणून लढणार, कशासाठी लढणार हा एक प्रश्न आहे. आणि 250 जागा ताकदीनं लढणार या महाराष्ट्रात कोणताच पक्ष नाही, त्यांचा तर मुळीच नाही आहे. पण ते
त्यांच्यावर आरोप येऊ लागले की मराठी मतदान फोडण्यासाठी किंवा
बरोबर आहे ना. हे पहा, मनसेचा वापर भारतीय जनता पार्टीने एवढ्यासाठीच केला, शिवसेनेचा जो मराठी मतदार आहे याला फोडण्यासाठी. जी एकजूट होती मराठी मतदारांची, इकडं मुंबईमध्ये गुजराती मतदार एकत्र होत आहे आणि मराठी मतात फूट पाडण्याचं पाप जर कोणी केलं असेल मनसेनं, मी याला मनसेला नाही जबाबदार धरणार, याला भारतीय जनता पार्टी कारणीभूत आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या हातचं बाहुलं बनून मनसेनं खऱ्या अर्थानं मराठी माणसाचा गळा घोटण्याचा प्रकार.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.